बंदुकीने फायर करणाऱ्या त्या आठ आरोपींवर मोक्याची कारवाई करण्यात आली आहे. गुन्हेगारी टोळीतील आठ आरोपींना बंदुकीने फायर करणं चांगलंच महागात पडलंय. या आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. धमकावून मारहाण करणं, खंडणी मागणं, वाहनांची जाळपोळ करणं, जवळ शस्त्र बाळगणं असे विविध गुन्हे संबंधित आठ आरोपींवर दाखल होते. टोळी प्रमुख दर्शन उत्तम दोंदे राहणार कामटवाडे, गणेश दत्तात्रय खांदवे, राकेश कडू गरुड, अथर्व दिलीप राजधर उर्फ खग्या, अजय रमेश राऊत, जितेंद्र अशोक चौधरी, महेश दत्तात्रय पाटील, अक्षय गणपत गावंजे सिडको या आठही आरोपींवर नाशिक शहर पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली. अंबड पोलीस स्टेशन हद्दीत सात एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये गुन्हा घडला होता. फिर्यादी वैभव शिर्के दर्शन दोंदे यांच्या वर्चस्वाच्या वादातून हाणामारी झाली होती. त्याचे पडसादानंतर या घटनेत वैभव हा दुचाकीने जात असताना दर्शनसह गणेश खांदवे, राकेश गरुड, अथर्व राजधिरे, अजय राऊत यांनी वैभववर गावठी पिस्तुलाने फायर करून तसेच कोयता व चॉपरने हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या अनुषंगाने अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक शहर पोलिसांनी विविध पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने या आठही संशयितांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली. Star twenty four fast news साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.